नमस्कार. स्वामी जंगम समाजातील मुलीचा बायोडेटा आहे. ही मुलगी सेकंड मॅरेजची मुलगी आहे. या मुलीला कुठल्याही समाजातील मुलगा चालतो, फक्त तो शुद्ध शाकाहारी जेवण करणारा असायला पाहिजे आणि मेन तो सिटीमध्ये असायला पाहिजे, पुणे सिटीमध्ये. तो जळगाव, नाशिक, नांदेड, धुळे कुठल्याही भागातील असो, कर्नाटक भागातील असला तरी पण चालतंय, फक्त तो पुणे सिटीमध्ये असायला पाहिजे. या मुलीला एक संतती आहे, बारा वर्षाची मुलगी आहे आणि अपेक्षा मोठी काही नाही, फक्त मुलगा निर्व्यसनी असायला पाहिजे आणि तो शुद्ध शाकाहारी जेवण करणारा पाहिजे. त्या मुलाला शेती नसला तरी पण चालतंय, पुणे सिटीमध्ये घर असायला पाहिजे. या मुलीची जन्मतारीख आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव, उंची आहे पाच फूट दोन इंच, मुलगी दिसायला गोरी आहे, शिक्षण आहे शिक्षण आहे बारावी पास आणि या मुलीला वडील नाही, आई गृहिणी आहे आणि स्थळ आहे उस्मानाबाद जिल्ह्यातील मुलगी आहे आणि मुलगी सध्या पुणे सिटीमध्ये नोकरी करत करत आहे. पुणे सिटीमध्ये नोकरी करत आहे मुलगी, त्यामुळं पुणे सिटीतील मुलांना प्राधान्य आहे. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल, मराठा समाजातील मुलगा असला तरी पण चालते आणि ब्राह्मण मारवाडी असले तरी पण चालते. जर कोणी असेल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअप करा, तुम्हाला या मुलीचा बायोडेटा मिळून जाईल.